नुकताच आलेला चंदू चॅम्पियन हा सिनेमा अनेकांनी पाहिला असेल. या चित्रपटात मेन रोल करणाऱ्या ॲक्टरची अर्थात कार्तिक आर्यनची अनेकांनी प्रशंसा सुद्धा केली. मात्र ज्या महान व्यक्तिमत्वावर हा चित्रपट आधारित होता ते गेली कित्येक वर्ष अपरिचितच राहिले होते. विचार करा, जेव्हा तुम्ही तुमच्या देशासाठी, तुमच्या भारतासाठी ऐतिहासिक कामगिरी करता, एक अशी कामगिरी जी आजपर्यंत कोणीही करू शकला नाही आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा देश जवळपास विसरूनच जातो, त्या माणसाला काय वाटत असेल? अशीच काहीशी कहाणी आहे भारताचे सर्वात पहिले पॅरालिम्पिक पदक विजेते murlikant patkar यांची. 1972च्या हायडेलबर्ग पॅरालिम्पिकमध्ये त्यांनी भारतासाठी पहिलं गोल्ड मेडल जिंकलं आणि 2018 साली त्यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आला, तब्बल 46 वर्षांनंतर. असो, Cricket सोडून इतर खेळातही इतिहास घडवणाऱ्या खेळाडूंना भारतात असाच सन्मान मिळतो. आपण सिनेमातून त्यांची जर्नी अनुभवली. मुळात सिनेमात थोडी सिनेमॅटिक लिबर्टी घेतली जाते, पण त्यांचं आयुष्य यापेक्षाही वेगळं आणि संघर्षपूर्ण होतं. आज नॅशनल Sports डेच्या निमित्ताने भारताच्या या महान खेळाडूबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या सगळीकडे पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेची चर्चा आहे. भारताच्या क्रीडा इतिहासातली सर्वात खास गोष्ट म्हणजे ऑलिम्पिक आणि पॅरालिम्पिक दोन्ही स्पर्धांमध्ये पहिलं वैयक्तिक पदक जिंकलंय मराठी माणसानेच. 1952च्या हेल्सिंकी ऑलिम्पिकमध्ये खाशाबा जाधव यांनी कुस्तीमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं, तर त्यांच्या 20 वर्षानंतर 1972च्या हायडेलबर्ग पॅरालिम्पिकमध्ये murlikant patkar यांनी swimming मध्ये गोल्ड मेडल जिंकलं. पण मुळात पोहण्यात सुवर्ण कामगिरी करणारा हा इस्लामपूरचा पठ्ठ्या आधी रेसलर बनण्याचंच स्वप्न बघत होता. 13-14 वर्षांचे असताना त्यांनी आपल्या गावातल्या सरपंचाच्या पोराला धोबीपछाड केलं, पण हे सरपंचाच्या इगोवर आलं आणि तो मुरलीकांत यांचा जीव घ्यायला सुटला. यावेळी कोवळ्या पण धाडसाने भरलेल्या मुरलीकांत यांनी पळत पळत गाव सोडलं, मात्र जिद्द सोडली नाही. पुढे ते पुण्यात आले आणि एका अनोळखी महिलेने त्यांना आश्रय दिला. तिथेच ते शाळेत जाऊ लागले, पण याच दरम्यान त्यांना त्यांची पुण्यातली आत्या भेटली आणि ते तिच्याकडे राहू लागले. आपण कुस्तीमुळे घरापासून लांब बसलो तरी कुस्तीचं वेड मात्र डोक्यातून जात नव्हतं. यानंतर आत्याच्या पतीने त्यांना आर्मीसाठी तयारी करण्याचं सांगितलं आणि इथेच त्यांचा आर्मीचा प्रवास सुरू झाला. आपल्याला जर स्पोर्ट्समध्ये करिअर घडवायचं असेल तर आर्मीशिवाय दुसरा पर्यायच नसतो. त्यामुळे आर्मी म्हणजे त्यांच्यासाठी एक सपोर्ट सिस्टीमच होती. भरती झाल्यानंतर सुरुवातीला ते हॉकी खेळायचे, पण कुस्तीसारखा एखादा खेळ खेळावा हे त्यांच्या मनात होतं आणि मग ते पुढे बॉक्सिंगकडे वळले. आर्मीमध्ये ते EME युनिटमध्ये होते. बॉक्सिंग मुरलीकांत यांना बरीच भावली आणि लवकरच ते एक उत्तम बॉक्सर झाले आणि अनेक स्पर्धांमध्ये त्यांनी पदक जिंकलं.
1964 साली जपानमध्ये झालेल्या इंटरनॅशनल सर्व्हिसेस Sports मीट स्पर्धेत त्यांनी सिल्वर मेडल जिंकलं होतं. पण त्यांचं हे स्वप्न फार काळ टिकून राहू शकलं नाही. 1965च्या भारत पाक युद्धात होत्याचं नव्हतं झालं. तो ऑक्टोबरचा महिना होता. सायंकाळी सर्व सैनिक आपापली कामं करत होती. थोड्या वेळाने सर्व चहा घेण्यासाठी बाहेर पडले, पण तेवढ्यात अचानक शत्रूकडून विमानाने मोठ्या प्रमाणात गोळीबार सुरू झाला. मुरलीकांत यांनीही एका डोंगरावर यावेळी पोझिशन घेतली, पण याच दरम्यान त्यांच्या पाठीला आणि डोक्याला गोळी लागली. यामुळे ते घरंगळत खाली आले आणि एक आर्मीची गाडी त्यांच्या पाठीवरून गेली. त्यांना एकूण 9 गोळ्या लागल्याचं सांगितलं जातं. मुरलीकांत त्याचवेळी बेशुद्ध झाले आणि कोमामध्ये गेले. जवळपास 2 वर्ष ते कोमामध्येच होते. असं म्हणतात त्यांना स्मृतिभ्रंश झाला होता. पण अजून एक दुःख त्यांच्या वाट्याला आलं होतं, ते म्हणजे आता ते पुढे कधीही चालू शकणार नव्हते. त्यांच्या पायांची हालचाल होत नव्हती. एक गोळी अजूनही त्यांच्या कमरेजवळच्या हाडात अडकून पडली होती. आपल्या आयुष्याच्या एका खडतर वाटेवर ते आले होते. त्यांचे पुढचे उपचार मुंबईच्या अश्विनी हॉस्पिटलमध्ये होणार होते. यावेळी पायाची हालचाल व्हावी म्हणून त्यांना डॉक्टरांनी swimming करण्याचा सल्ला दिला आणि इथेच भारताच्या क्रीडा इतिहासाच्या एका सुवर्ण पर्वाला सुरुवात झाली. पाणी अशी गोष्ट आहे जी अपंग व्यक्तीलाही बळ देते. त्यामुळे आता पाण्यालाच आपला मित्र बनवायचं हे त्यांनी मनात पक्क केलं. swimming सुरू केलं, पण अजूनही स्पोर्ट्समध्ये उतरायचं असं त्यांच्या मनात नव्हतं. पण ज्याप्रमाणे मुरलीकांत कुस्ती आणि बॉक्सिंग अगदी लवकर शिकले, तसंच ते swimming सुद्धा लवकर शिकले. पण केवळ swimming च नाही, तर त्यांनी shot put, javelin throw, discus throw अशा अनेक स्पर्धांमध्येही चमकदार कामगिरी केली होती. यासोबतच Maharashtra स्टेट चॅम्पियन सुद्धा झाले होते. 1969 साली ते आर्मीमधून रिटायर झाले. यावेळी त्यांना आर्मीच्या म्हणजे सर्व्हिसेसच्या टीमसोबत प्रॅक्टिस करण्याचा चान्स मिळाला होता. त्यामुळे त्यांची swimming मात्र पक्की झाली होती. यानंतर भारताचे माजी क्रिकेटर विजय मर्चंट यांच्यामुळे मुरलीकांत यांच्या स्वप्नांना बळ मिळालं. विजय मर्चंट एक NGO चालवायचे, जिथे दिव्यांगांना त्यांची स्वप्नपूर्ती करण्यासाठी मदत केली जायची. 1972 साली जर्मनीच्या हायडलबर्गमध्ये समर ऑलिम्पिक स्पर्धा भरणार होती. मर्चंट यांच्या संस्थेने मुरलीकांत यांच्या ट्रेनिंग सोबतच त्यांचा सगळा खर्च उचलला होता. या स्पर्धेत मुरलीकांत swimming मध्ये 50 मीटर फ्रीस्टाईल प्रकारात कम्पीट करणार होते. यावेळी भारताच्या 10 खेळाडूंनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेतला होता आणि अखेर तो दिवस आला. 1972च्या पॅरालिम्पिक गेम्समध्ये इतिहास घडणार होता. swimming च्या फायनलमध्ये पोहोचणारे murlikant patkar हे पहिलेच भारतीय ठरले होते. त्यांची इच्छा होती की त्यांना मधली लेन मिळावी आणि अखेर त्यांची ही इच्छा सुद्धा पूर्ण झाली. तिसऱ्या लेनमध्ये पोझिशन घेऊन ते तयार झाले आणि त्या दिवशी swimming पूलमध्ये असं वादळ आलं ज्यामुळे भारताचा क्रीडा इतिहास पूर्णपणे बदलला.
मुरलीकांत यांनी 37.33 सेकंदांसह विश्वविक्रम रचला आणि यासोबतच भारताच्या पारड्यात पॅरालिम्पिकमधलं पहिलं पदक पडलं आणि ते सुद्धा गोल्ड मेडल. पॅरालिम्पिकच्या इतिहासात पहिल्यांदाच भारताचा ध्वज सर्वात उंचावर फडकणार होता आणि भारताचं राष्ट्रगीत वाजणार होतं. देशात जल्लोष सुरू झाला, पण हा जल्लोष आणि अभिनंदनाचा वर्षाव फक्त काही काळच होता. काही वर्षांनी आपल्याच देशवासियांनी त्यांना नाकारलं. इतका मोठा भीम पराक्रम करून सुद्धा त्यांना कोणताही पुरस्कार मिळाला नाही. त्यामुळे गोल्ड मेडल जिंकण्याच्या 10 वर्षांनी 1982 साली त्यांनी सरकारला एक पत्र लिहिलं, ज्यामध्ये त्यांनी मला अर्जुन पुरस्कार मिळावा अशी मागणी केली होती. पण त्यांच्या या पत्राकडे भारत सरकारने दुर्लक्ष केलं. त्यांना केवळ एवढ्यासाठीच रिजेक्ट केलं गेलं कारण ते एक अपंग व्यक्ती आहेत. हे कळताच त्यांना खूप दुःख झालं. यानंतर त्यांनी शपथ घेतली होती की पुन्हा कोणताही सन्मान मिळावा यासाठी मी ॲप्लिकेशन लिहिणार नाही. यानंतर आपलं घर सांभाळत मुलांना आर्मीमध्ये भरती होण्याची प्रेरणा देत त्यांनी काही वर्ष आपलं आयुष्य काढलं. पण 2018 साली त्यांना अचानक फोन आला आणि कळलं की त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्कारासाठी त्यांचं नाव कोणी नॉमिनेट केलं होतं हे आजपर्यंत त्यांना कळलं नाही. 2018ला राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते त्यांचा पद्मश्री पुरस्काराने सन्मान झाला आणि अखेर इतिहासाच्या पानात हरवलेला हा महान खेळाडू पुन्हा एकदा चर्चेत आला. आज ते 79 वर्षांचे आहेत. अंग थकलंय पण जिद्द तीच. त्यांच्या या संघर्षमयी प्रवासाने अनेकांना प्रेरणा दिली आहे. स्वातंत्र्यानंतर असे कित्येक महान खेळाडू क्रिकेटच्या प्रसिद्धीमुळे झाकोळले गेले. त्या सर्वांना योग्य तो सन्मान मिळावा इतकंच वाटतंय. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.